नमस्कार, मैं हूं प्रीति सिंह और आप देख रहे हैं I N twenty four. रुक करते हैं खबरों की तरफ। पूरे देश में आने वाली लोकसभा चुनाव का बिगुल बज चुका है। सब राजनीतिक पार्टी अपनी अपनी ताकत आजमाने में व्यस्त हैं। इसलिए अमरावती में होने वाले लोकसभा चुनाव में कौन बाजी मारेगा, इस पर पूरी चर्चा भारतीय जनता पार्टी के माजी राज्य मंत्री और चार बार विधायक रहे जगदीश गुप्ता से हमारे संवाददाता नवेद सैयद की बातचीत।
नमस्कार, आदाब, जय भीम, सत श्री अकाल. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की पूर्ण देशामध्ये आता लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे आणि सर्व पक्ष जे आहे ते आपल्या आपल्या कामी लागलेले आहे. सध्याच्या अमरावती जिल्ह्यामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणूकबद्दल आपण एक अशा व्यक्तिमत्वासोबत चर्चा करणार आहोत जे दोन वेळचे पालकमंत्री, माजी राज्यमंत्री आणि चार वेळा आमदार राहिलेले आहे आणि सिपना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे संचालक माननीय जगदीशजी यांच्याशी आपण अमरावती लोकसभाबद्दल चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आपला I N twenty four न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा एक प्रश्न आहे, जे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे, हे त्रिकोणीय होणार आहे, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्रिकोणी असो किंवा अमोरासमोर असो, माझं मत स्पष्ट आहे की यावेळेस नवनीत राणा म्हणजे भारतीय जनता पक्ष निवडून येणार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, हे तर तुमचं बरोबर आहे, पण तेवढ्याच कॉम्पिटिशनमध्ये बळवंतजी वानखडे पण आहेत आणि दिनेश भाऊ चर्चा नागरिकमध्ये चालू आहे.
असं आहे, कोणतीही निवडणूक ही त्यामध्ये संघर्ष राहतेच, मतदाता आपापला विचार करणारच आहे, परंतु मला ठाम विश्वास आहे की यावेळेस मोदीजींनी जे मागील दहा वर्षापासनं एक वेगळी दिशा राष्ट्राला दिली आहे, विकासात्मक कामं केले आहेत, प्रत्येक क्षेत्रातला कसा न्याय द्यायचा याचा विचार करून मोदीजी जे मागील दहा वर्षापासनं राष्ट्राला नवीन दिशा देत आहे, त्यामुळे मोदीजींच्या नावानं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार निवडून येतील असं मला विश्वास आहे.
सर, हे तुमचं बोलणं बरोबर आहे, पण एक नागरिकांमध्ये चर्चा अशी होत आहे की बाबा नवनीत राणा मॅडमकडे त्यांच्या हक्काचा एकच आमदार आहे आणि इकडे जर पाहिलं तर दर्यापूरमध्ये बळवंतरावजी स्वतः आमदार आहेत, मेळघाटमध्ये जरा तर बच्चू भाऊ साहेब तिकडे आमदार आहेत त्यांच्या पक्षाचं, आणि इथं तिवसा मतदारसंघामध्ये जे आहे यशोमती ताई ठाकूर साहेब वर्चस्व आहे त्यांचे, तो स्वतः आमदार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता की नवनीतजी राणा वर्चस्व राहणार आहे, हे कशा म्हणतात आहे?
असं आहे, राष्ट्राची आणि महाराष्ट्राची म्हणजे प्रांतिक निवडणूक आणि राष्ट्रीय निवडणूक ही राष्ट्रीय निवडणूक आहे. इतिहासात जर आपण गेलो तर सुदाम काकांचा म्हणजे ते स्वतः एकटेच आमदार होते.
बरोबर.
त्यावेळेस ते निवडून आले. म्हणजे राष्ट्रीय निवडणूक जी राहते ती वेगळ्या पातळीवर राहते आणि स्थानिक निवडणूक जी राहते ती वेगळी राहते. आणि म्हणून मला असं विश्वास आहे की राष्ट्रीय निवडणूक आहे, मोदीच्या नावानं पूर्ण राष्ट्रामध्ये म्हणजे मोदी वर्सेस काँग्रेस अशी पूर्ण राष्ट्रामध्ये निवडणूक सुरू आहे. त्यामुळे मोदीजींचा आणि लोक सुज्ञ आहेत, लोकांना माहीत आहे की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये स्पष्ट बहुमत असलेलं सरकार आल्यापासनं राष्ट्राला एक चांगली दिशा मिळत आहे आणि म्हणून लोक मोदीजींच्या मागे राहतील असा पूर्ण विश्वास मला आहे.
सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मोदीजी साहेबाच्या मागं लोक आहेत, पण आपल्याच अमरावती शहरामध्ये पोस्टर लागलेले होते का मोदी से बैर नहीं और राणा तेरी खैर नहीं, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
असं आहे, काही प्रत्येक नेत्याला उमेदवारी पटणारच आहे असं आवश्यक नाही.
बरोबर.
मी सांगत आहे मतदान मतदात्यांचा कौल. नेत्यांचे आपापले गणित राहतात, आपले आपले त्यांचा इच्छा राहते, तो भाग सोडून द्या. परंतु जो मतदाता आहे, मी लोकांमध्ये वावरणारा कार्यकर्ता आहे, लोकांमधलं जे कौल मला दिसत आहे ते मोदीच्या बाजूने दिसत आहे.
तर सर ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, तो जे तुम्ही बोलत आहे बरोबर आहे. आणि मंदाती हे ऐकण्यात आलं होतं, अशी चर्चा चालू होती का बाई प्रवीणजी पोटे आणि ते काही जे पदाधिकारी बी जे पीचे ते नागपूरला जाऊन त्यांनी विरोध दर्शविला, तर त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया?
असं आहे, प्रत्येक पक्षामध्ये हे चालणारच आहे, कोणी एकाच्या बाजूनं राहणार आहे, कोणी विरोधात राहणार आहे. परंतु भारतीय जनता पक्षाची जी शिस्त मला माहीत आहे, एकदा कॅन्डिडेट फायनल झालं तर संपूर्ण कॅडर हे नवनीत राणाच्या मागे उभं राहणार आहे आणि त्याची प्रचिती कालही फॉर्म भरताना आपल्याला दिसली, वेळोवेळी आपल्याला ते दिसणारच आहे.
सर, एक अजून माझा एक प्रश्न आहे की आता बी जे पीमध्ये तोडोची भूमिका चालू आहे, म्हणजे आमदार खासदार इकडे ह्या पार्टीचे त्या पार्टीमध्ये, ते त्या पार्टीचे या पार्टीमध्ये, तर जे लोक नवीन जे म्हणजे अपोजिशनचे लोक बी जे पीमध्ये येत आहे त्यांना चांगली वागणूक बी जे पी देत आहे, आपले जे कार्यकर्ता आहेत त्यांना वगळता आणि त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोचणार आहे का सर?
असं आहे, कोणताही पक्ष वाढवत असताना स्वतः जनरेशन तर जन्माला येणार नाही, जी जनरेशन आहे त्याला प्लस करून कोणताही पक्ष वाढत असते.
अच्छा,
आज जे पक्षाचं भव्य स्वरूप दिसत आहे ते अचानक प्रकटलेलं नाही आहे. विचाराशी बांधिलकी घेऊन ठेवून अनेक लोक जे पूर्वी दुसऱ्या पक्षात कार्यरत होते ते आज भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत झाले आहे. त्यामुळे सन्मान सगळ्यांनाच आहे. पक्षाचा विचार घेऊन जो काम करणार आहे, एक तर विचारसरणी आणि भारतीय जनता पक्षाची शिस्त, त्या सिस्टीममध्ये जे लोक बसतील ते भारतीय जनता पक्षामध्ये टिकणार आहे.
संजयजी खोडकेंना म्हणतात त्यांचा विरोध केला होता, त्यांचा फोटो टाकल्यावर त्यांचा एक विरोध होता त्याच्यावर, आणि जे राष्ट्रवादीचे खोडके साहेब आहेत यांचा पण विरोध नवनीत राणांना दिसत आहे, याच्यावर आपली प्रतिक्रिया सांगा.
असं आहे, ते प्रांतीय लेवलचे नेते लोक आहेत, मी स्थानिक कार्यकर्ता आहे. ते राष्ट्रीय किंवा प्रांतीय नेते आपसात समन्वय साधतील, त्यामध्ये माझी भूमिका नाही. आणि खोडके साहेबांनी काय करावं काय नाही करावं इतपत मी मोठा नाही आहे, त्यांची भूमिका तेच सांगू शकतील, मी त्यांच्याबद्दल उत्तर देण्यात असमर्थ आहे.
तुम्ही तर एक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी मंत्री पण राहिलेले आहेत, तुम्ही स्वतःला एक म्हणजे छोटा उपस्थित करत आहेत, हे म्हणजे कितपत योग्य आहे सांगा.
हे उपस्थित करत नाही, वस्तुस्थिती, मी त्यांच्याबद्दल उत्तर देण्यात असमर्थ आहे.
तुम्ही तर एक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी मंत्री पण राहिलेले आहेत, तुम्ही स्वतःला एक म्हणजे छोटा उपस्थित करत आहेत, हे म्हणजे कितपत योग्य आहे सांगा.
हे उपस्थित करत नाही, वस्तुस्थिती त्याची प्रचिती कालही फॉर्म भरताना आपल्याला दिसली, वेळोवेळी आपल्याला ते दिसणारच आहे.
सर, एक अजून माझा एक प्रश्न आहे की आता बी जे पीमध्ये तोडोची भूमिका चालू आहे, म्हणजे आमदार खासदार इकडे ह्या पार्टीचे त्या पार्टीमध्ये, ते त्या पार्टीचे या पार्टीमध्ये, तर जे लोक नवीन जे म्हणजे अपोजिशनचे लोक बी जे पीमध्ये येत आहे त्यांना चांगली वागणूक बी जे पी देत आहे, आपले जे कार्यकर्ता आहेत त्यांना वगळता आणि त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोचणार आहे का सर?
असं आहे, कोणताही पक्ष वाढवत असताना स्वतः जनरेशन तर जन्माला येणार नाही, जी जनरेशन आहे त्याला प्लस करून कोणताही पक्ष वाढत असते.
अच्छा.
आज जे पक्षाचं भव्य स्वरूप दिसत आहे ते अचानक प्रकटलेलं नाही आहे. विचाराशी बांधिलकी घेऊन ठेवून अनेक लोक जे पूर्वी दुसऱ्या पक्षात कार्यरत होते ते आज भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत झाले आहे. त्यामुळे सन्मान सगळ्यांनाच आहे. पक्षाचा विचार घेऊन जो काम करणार आहे, एक तर विचारसरणी आणि भारतीय जनता पक्षाची शिस्त, त्या सिस्टीममध्ये जे लोक बसतील ते भारतीय जनता पक्षामध्ये टिकणार आहे.
संजयजी खोडकेंना म्हणतात त्यांचा विरोध केला होता, त्यांचा फोटो टाकल्यावर त्यांचा एक विरोध होता त्याच्यावर, आणि जे राष्ट्रवादीचे खोडके साहेब आहेत त्यांचा पण विरोध नवनीत राणांना दिसत आहे, याच्यावर आपली प्रतिक्रिया सांगा.
असं आहे, ते प्रांतीय लेवलचे नेते लोक आहेत, मी स्थानिक कार्यकर्ता आहे. ते राष्ट्रीय किंवा प्रांतीय नेते आपसात समन्वय साधतील, त्यामध्ये माझी भूमिका नाही. आणि खोडके साहेबांनी काय करावं काय नाही करावं इतपत मी मोठा नाही आहे, त्यांची भूमिका तेच सांगू शकतील, मी त्यांच्याबद्दल उत्तर देण्यात असमर्थ आहे.
सर, तुम्ही तर एक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी मंत्री पण राहिलेले आहे, तुम्ही स्वतःला एक म्हणजे छोटा उपस्थित करत आहे, हे म्हणजे कितपत योग्य आहे सांगा.
हे उपस्थित करत नाही, वस्तुस्थिती आहे. मागील पंधरा वर्षापासून मी राजकारणापासून थोडंसं अलिप्तही आहे आणि राजकारण हा प्रवाह आहे, जो प्रवाहात राहतो तो मोठा राहतो, जो प्रवाहाच्या बाहेर राहतो तो कनिष्ठ होऊन जातो.
बरोबर, कनिष्ठ हे तर सर तुमचं एक मोठंपण आहे. आणि एक माझा एक वैयक्तिक प्रश्न आहे आणि लोकांमध्ये चर्चा पण झाली होती की मागच्या एम एल सीच्या जे निवडणुका पार पडल्या होत्या, काही पैशाच्या कारणानं तुम्ही इथे निवडणूकमध्ये माघार घेतली होती. सर, तुम्ही एक म्हणजे चार वेळचे आमदार, एक वेळ राज्याचे मंत्री आणि पालकमंत्री राहिलेले आहे. एक वेळा माणूस जर मंत्री झाला त्याचे पैशाचे जे प्रॉब्लेम असते ते तर संपूर्णच जाते, पण हे एक म्हणजे एक बाब आहे की बाबा एवढे मोठे असल्यावरही आणि एवढा परपंच तुम्ही म्हटलं एक राजनीतीमध्ये एक तुमचा एक चेहराही आहे, लोकांच्या समोर आहे, एक हस्ती आहे, म्हणजे पैशाकरिता तुम्ही माघार घेतली, हे हे ज्याच्यावर थोडासा आपण असतं आहे.
असं आहे, त्या विषयाला बारा वर्ष झाले आणि भूतकाळात जगण्यापेक्षा वर्तमानमध्ये जगण्यात मी विश्वास ठेवत असतो. वर्तमान ही वस्तुस्थिती अशी आहे की मी बारा वर्षापासून प्रवाहाच्या बाहेर आहे, ही वस्तुस्थिती आहे, ही वर्तमान स्थिती आहे. भूतकाळात काय झालं त्याच्यावर चर्चा करण्यात काही अर्थ नाही. त्याला माझ्या भाषेत मी सांगतो, ती चर्चा म्हणजे वांझोटी चर्चा आहे, त्यातनं काही उत्पन्न होत नाही.
सर, एक माझा शेवटचा प्रश्न आहे की दोन हजार एकोणीसमध्ये जे निवडणुका पार पडल्या होत्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादींच्या समर्थनात तुमच्या नवनीत राणाले होतं आणि मुस्लिम समाजानं आणि एस सी समाजानं भरपूर ताईला वोट दिलं होतं, पण सध्या परिस्थितीमध्ये असं आहे की त्यांचा म्हणजे ते लोक नाराज चाललेले आहे आणि दिनेशजी बुब आता यांचा चेहरा समोर येत आहे. आता हे चर्चा म्हणजे जनमानसामध्ये होत आहे का बाई येणाऱ्या काळामध्ये हे दिनेश बुब बीजेपीमध्ये जाणार का?
दिनेश बुब बद्दलचा प्रश्न मला विचारून उपयोग नाही, ते त्यांनाच विचारावं लागेल, पहिला विषय.
बरं,
आणि दुसरा विषय, विशिष्ट समाजाचा उल्लेख तुम्ही जर केलं तर आता प्रत्येक समाज हा जागृत झाला आहे, सगळ्यांना आपल्या राष्ट्राबद्दलची आपुलकी आहे.
आपला भला कोण करू शकते, आपल्याबद्दल कोण चिंता करू शकते, याची माहिती मतदात्यांना आहे आणि त्या पद्धतीनं ते मतदान करणार आहे. त्यामुळे जसं मोदींनी सांगितलं, सबका साथ सबका विकास सबका विश्वास, हा नारा भारतीय जनता पक्षाचा आहे. आम्ही जाती पंथ धर्माचं चिंता करत नाही आणि त्याबद्दल विचारही करत नाही. आमच्या डोक्यात एकच आहे, राष्ट्रप्रेम. जो राष्ट्राचा प्रेमी आहे तो त्याच्यावर आमचा प्रेम राहणार आहे आणि मोदीजींवर ते लोक विश्वास ठेवणार आहे.
पण बरोबर आहे सर. मधात एक बावनकुळे साहेबांची प्रतिक्रिया आली होती, जे छोटे पक्ष आहे त्याला संपवा, हे म्हणजे कसं आहे?
याची माहिती मला नाही आहे. आणि
मी स्वतः जे बातमी छापली होती ते
जर त्यांची बातमी म्हणजे त्यांचा स्टेटमेंट कोणत्या आधारावर होतं याचा उत्तर मी नाही देऊ शकत, ते त्यांनाच विचारावं लागेल.
नाही, याच्यावर असं म्हणजे जनमानसामध्ये एक चर्चा होत आहे की बाबा बीजेपी जे आहे आता ते अपोजिशनला संपवत आहे म्हणून.
असं आहे, ते महाराष्ट्राचे सन्माननीय अध्यक्ष आहेत. त्यांनी कोणत्याही प्रकारचा स्टेटमेंट दिलं असेल तर काहीतरी त्यामागचं पार्श्वभूमी असेल, प्रश्न विचारणाऱ्यांची पार्श्वभूमी असेल आणि उत्तर देणाऱ्यांची, ती पार्श्वभूमी मला माहीत नाही. त्यामुळे ते कोणत्या आधारावर किंवा कोणत्या प्रश्नाच्या उत्तरावर उत्तरावर ते बोलले याची माहिती मला नाही. एक आणि दुसरा, ते महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल त्यांच्या कॉमेंट्सबद्दल माझ्यासारख्या माणसांना सांगणं उचित नाही.
चॅनलची सविस्तर बोलले, तुमचा महत्वाचा टाईम दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते जगदीशजी गुप्ता सर, एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आणि एक सध्याच्या स्थितीचे ज्येष्ठवान बीजेपीचे कार्यकर्ते.
एक एक मिनिट, तुमच्या चॅनलनं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा इंटरव्ह्यू घेण्याचं ठरवलं त्याबद्दल चॅनल.
धन्यवाद.